श्रीराम समर्थ. स्वरूप ग्रंथाची किल्ली सद्गुरू स्फूर्ती जे लाभली, ते शुद्धबुद्धी ठेविली प्रज्ञावंतांपुढे. परमचैतन्य सद्गुरु श्री काणे महाराज बेळगाव यांनी आत्मदर्शन या त्यांच्या पुस्तकात श्री समर्थ रामदास स्वामी यांनी लिहिलेल्या मनाचे श्लोकांचा गूढार्थ विशद केला आहे. त्यातील श्लोक क्रमांक एकशे बावन्न व एकशे त्रेपन्न यांचा गूढार्थ आज आपण पाहू. श्रीराम. बहुता परी कुसरी तत्व झाडा, परी पाहिजे अंतरी तो निवाडा. मना सार साचार ते वेगळे रे, समस्तामध्ये एक ते आगळे रे. श्रीराम. हे मना, पुष्कळ तऱ्हेच्या अनेक प्रकारच्या सिद्धांताच्या सूक्ष्म विचाराने अंतरातील सर्व तऱ्हेच्या वासनांची पृथक्करणाने झडती घेऊन चिकित्सा करून त्या चिकित्सेला शोधाला कसला जो न्याय लागू पडतो तो निवाडा, निर्णय, खुलासा म्हणजेच परब्रह्मवस्तू आत्मारामच खरे सत्यतत्व आहे, हाच अंतराचा कौल मिळतो. बाकीच्या सर्व नाशिवंत तत्वाचा झाडा करून ती त्याज्य समजून झाडून अंतर साफ करून निर्मल करून सार साचार असा आत्मारामच सं सर्वांतर्यामी नटलेला भरलेला पूर्ण सत्य असा वेगळा निराळा आहे. पण तो समस्तांच्या म्हणजे दृश्य अदृश्य जात पदार्थात एकच एक अखंड पुष्पमालेतील अगर स्मरणीमधील तंतूप्रमाणे दोरीप्रमाणे त्यात असून माळेला व्यापून अलग निराळा भासत आहे. अशी ती दिव्य आत्मवस्तू हे मना तुला नामस्मरणाने साध्य करून घेता येईल, म्हणून तू अखंड नामस्मरणात दंग हो. जय जय रघुवीर समर्थ. नव्हे पिंडज्ञाने नव्हे तत्वज्ञाने, समाधान काही नव्हे तान माने. नव्हे योगयागे नव्हे भोग त्यागे, समाधान ते सज्जनाचे नियोगे. श्रीराम. हे मना, या पिंडब्रह्मांडाच्या ज्ञानाच्या जाणीवेच्या योगाने अगर तत्वज्ञानाच्या योगाने तुला खरे समाधान, शांतता, जन्म जन्ममरण निवृत्ती होणार नाही. किंवा केवळ गायनकलेतही तू निष्णात एकरूप होऊन मनाला नाना प्रकारच्या ताना आलाप घेऊन रिझवूनही तुला त्यात काहीही काडी इतके खरे कल्याणप्रद कायमचे तळमळरहित असे सुख मिळणार नाही.
किंवा योगसाधनाच्या योगाने अनंत आसने घालून प्राणायामाने वायुनिरोधन करून लाखो वर्षे प्राणवायू कोंडून धरूनही खरे समाधान लाभणार नाही. तसेच नाना प्रकारचे यज्ञयाग करूनही ती शांतता मिळणार नाही व अप्सरांशी केलेले अनेक विलास सुखोपभोग भोगूनही त्यात गुंगूनही ती सुखाची कल्पना गोडी चाखता येणार नाही आणि सर्वस्वता त्याग स्वार्थत्याग करून संन्यास घेऊनही ती शांतता, ते खरे अविनाशी समाधान लाभणार नाही. एकाच गोष्टीच्या योगाने ते खरे सत्य असे समाधान जन्ममरणाची ये जा खुंटवून मिळते. ती गोष्ट म्हणजे आत्मारामाचे अखंड नामस्मरण करून सत्स्वरूपाची ज्यांनी जाणीव ज्ञान करून घेतले आहे अशांच्या सान्निध्याच्या योगानेच, त्यांनी आपला म्हटल्यानेच ती तळमळ निवेल, अगर सज्जनरूपी आत्मारामाची ओळख पटेल, ज्ञान होईल. जे विसरणार नाही अशी जी स्थिती तेच ज्ञान. त्या योगाने मात्र तुला खरे समाधान मिळून तुझी जन्ममरण परंपरा खुंटेल, त्यातच खरे समाधान आहे. म्हणून हे मना, ते समाधान मिळावे लाभावे असे वाटत असल्यास त्या सज्जनरूपी आत्मारामाचे नामस्मरण अंतःकरणपूर्वक करीत जा. जय जय रघुवीर समर्थ.